नमस्कार मित्रांनो, भाग 23वा. मागील घटना. जसा रविकिरण सनमच्या मागे लागलाय तसाच तिकडे कंपनीमध्ये स्वतः कंपनीच्या MD Tanuja madam सागरच्या मागे लागली लग्नासाठी. पण खरं प्रेम, विश्वासाने केलेलं प्रेम हिसकावून मिळत नसतं हे सागर व सनमने त्यांना लग्नासाठी फोर्स करणाऱ्या मॅडम आणि रविकिरणला दाखवून दिलं होतं. तरीही रविकिरण सनमचा पाठलाग सोडण्यास तयार नाहीये. आता पुढे कॉलेजमध्ये रविकिरणने सनमला जिन्यावरच अडवले. तरीही सनमने त्याला समजवण्याचा प्रयत्न केलाच. म्हणाली, हे बघ रवी, मी अजूनही तुला माझा चांगला मित्र मानते. मी अजूनही तुझ्याबद्दल सागरला काहीही सांगितलेलं नाही आहे. त्यावर रविकिरण तिला म्हणाला, मग सांगून टाक ना त्याला तू आपल्या प्रेमाबद्दल. आता रविकिरण जास्तच बोलू लागला होता. सनम खूप चिडली होती. सगळ्या स्टुडंटसमोर रविकिरणला शिव्या घालाव्या, त्याचा अपमान करावा, त्याला घालून पाडून बोलावं असं तिला वाटत होतं. पण हे सगळं तिच्या स्वभावात बसत नव्हतं. म्हणून तिने तो राग मनातल्या मनातच कंट्रोल केला आणि त्याला पुन्हा समजवण्याच्या हेतूने म्हणाली, रविकिरण प्लीज माझी वाट सोड आणि माझ्याविषयी तुझ्या मनात असलेला गैरसमज काढून टाक. मी तुझ्यावर प्रेम नाही करू शकत. आता पुन्हा रविकिरणचा राग वाढत चालला होता. तो म्हणाला, कुणीतरी समजवा रे या मुलीला. मी कसं समजावू तुला? तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. ह्या कॉलेजमध्ये किती मुली आहेत बघ. अगं मी फक्त एक इशारा केला ना तर 100 मुली माझ्या मागे येतील. पण मी तुझ्यावर का प्रेम करतोय याचा तरी विचार कर थोडा. सनम, मी पागल आहे तुझ्यावर. सनम, मला तुझ्यासोबत राहायचंय आयुष्यभर. मला तुला आयुष्यभर खुश बघायचं आहे. आता तो पुढे बोलण्या अगोदरच ती लगेच त्याला म्हणाली, खरंच मला तुला खुश बघायचंय ना? मग प्लीज मला तुझ्या मनातून बाजूला कर आणि एक दया कर माझ्यावर. त्या 100 मुलीतली एखादी तरी मुलगी पटव तुझ्यासाठी आणि मला यातून मुक्त कर. प्लीज रवी, मी सागरशिवाय कोणाशीच प्रेम करू शकत नाही. आम्ही एकमेकांपासून दूर असलो तरी आमची मने एक आहेत, आमची हृदये एक आहेत, आमचे जीव एक आहेत. प्लीज रवी, वाट सोड माझी. असं म्हणून सनम त्याला झिडकारून रडवेल्या चेहऱ्याने जिना चढून क्लासरूममध्ये गेली. तरीही रविकिरण तिच्या पाठोपाठ गेलाच. आता रविकिरणचा राग सहनशीलतेच्या पलीकडे गेला होता. तिचा पुन्हा पुन्हा येणारा नकार त्याचं डोकं सुन्न करत होता. त्या रागाच्या भारात सैरभैर झालेल्या रवीने भरल्या क्लासरूममध्येच सनमचा हात पकडला. रवीने हद्दपार केली होती. आज हात पकडलाय, उद्या तो मनात येईल तसं माझ्याशी वागेल या विचाराने तिने आपल्या स्वभावाला बाजूला करून तिने रागाने रविकिरणच्या जोराने कानाखाली मारली. भरल्या क्लासरूममध्ये रविकिरणचा अपमान झाला. सनम ही आपल्या शांत स्वभावाची सीमा ओलांडून रागाने त्याला म्हणाली, पुन्हा माझ्या वाटेला येऊ नकोस. This is my last warning. हे ऐकून रविकिरण आपला अपमान सहन करत मनात बदल्याची आग घेऊन आपला गाल चोळत क्लासरूममधून बाहेर गेला. आणि तो बाहेर गेल्यानंतर मात्र सनमला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला. ती पश्चातापाने बाकावर बसून रडू लागली.
सनम जशी मूड ऑफ झाली तसाच सागरही तिकडे मूड ऑफ होता. कंपनीत जोशाने काम करणारा सागर आता उदास उदास राहू लागला होता. चिंतेत त्याचं मन कशातच लागेना. सगळं काही चांगलं चाललेलं असतानाच अचानक त्याच्या मनस्थितीवर मॅडमने परिणाम केला होता. पण तनुजा मॅडमला सागरसारखा मुलगा गमवायचा नव्हता, म्हणून ती अजूनही विचारात होती की सागरला अजून कोणकोणत्या प्रकारे समजवता येईल. पण सागरला मात्र आता मॅडमविषयी तिरस्कार वाटू लागला होता. इतकं चांगलं वागणारी मॅडम बदललीच कशी? तिने हा माझ्याविषयी नको तो विचार केलाच कसा? माझ्याविषयी असा विचार करताना मी त्यांच्याकडून रॉखी बांधून घेतली होती याची तरी तिला जाणीव असायला हवी होती. नाही, हे असंच चालणार असेल तर मला हा जॉब सोडावा लागला तरी चालेल. त्यापेक्षा सनमशी लवकरच लग्न करून टाकतो, म्हणजे हा चॅप्टरच क्लोज होईल. अशा विचारात तो असतानाच सागरच्या मोबाईलची रिंग वाजली. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि पाहिलं तर स्क्रीनवर मॅडम असं नाव होतं. त्याने मनाची तयारी करून तो फोन रिसीव्ह केला. मॅडमने त्याला आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं होतं. मॅडमचा आदेश म्हणून सागर लगेच ऑफिसवर पोचला. दरवाजा नॉक करून सागर आत गेला. सागरला पाहताच मॅडम त्याच्याकडे बघत हसली. तेवढ्यात सागर सिरियस होऊन म्हणाला, मॅडम काय काम होतं? लगेच मॅडमने हसऱ्या चेहऱ्याने टेबलचा ड्रॉवर खोलला आणि त्यातून काही पैसे काढून त्याच्यासमोर केले. म्हणाली, हे घे तुझी या महिन्याची सॅलरी, पुरे 22,000 रुपये आहेत. सागरने मॅडमच्या हातातील ते पैसे घेतले. त्यातील 1,000 रुपये मोजून बाहेर काढले आणि बाकीचे पैसे त्याने आपल्या पॉकेटमध्ये ठेवले. हातातील 1,000 रुपये त्याने मॅडमला परत केले. हे बघून मॅडम त्याला आश्चर्याने म्हणाली, अरे हे काय? तेव्हा तो म्हणाला, मॅडम तुम्हाला आठवतंय तुमच्या पर्सची चोरी झाली होती तेव्हा मीच तुमच्या पर्समधील 1,000 रुपये काढून घेतले होते, म्हणून ते तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तुमची पर्स परत मिळाली तेव्हा 1,000 रुपये कमी पडले होते. पण सॉरी मॅडम, मी तरी काय करणार, तेव्हा माझंही पॉकेट चोरीला गेलं होतं. हे ते 1,000 रुपये. आता मॅडम त्याच्याकडे बघून हसली. हा त्याचा साधेपणा, त्याचा प्रामाणिकपणा तिला खूप आवडला होता. हाच तो त्याच्यातला गुण जो मॅडमला सतत भावत होता आणि त्याच्या अशा स्वभावावरच मॅडम भाळली होती आणि अशा हातात आलेल्या माणसाला गमावणं तिला पटत नव्हतं, म्हणून ती त्याच्यासाठी सगळे प्रयत्न पणाला लावून त्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होती. ती ह्या सगळ्या विचारात मग्न होती, पण समोर सागर पैसे हातात घेऊन उभा होता. हे लक्षात येताच ती त्याच्याकडे बघत हसत त्याला म्हणाली, अरे असू दे, राहू दे तुझ्या खर्चाला, मला तुझी इमानदारी खूप आवडली. पैशाचा समोर केलेला हात मागे न घेता तो सिरियस होऊन मॅडमला म्हणाला, नको, बस झाले एवढे. माझा खर्च तरी कुठे मोठा आहे. राहायला रूम दिली आहे, खायला कंपनीचं जेवण आहे आणि तसा मी कोल्हापूरचा आहे. जवळ असणाऱ्या पैशात अगदी समाधानाने जगू शकतो आम्ही. मग मॅडम त्याला म्हणाली, सागर, तू वेगळ्या प्रकारचा माणूस आहेस हं. म्हणतात ना, म्हणजे शोधून न सापडणारा माणूस तसा. अशी लोकं दुनियेत फारच कमी असतील. अरे आजचा माणूस तर पैशाच्या मागे धावतोय आणि तू. तेवढ्यात सागर लगेच तिचं वाक्य तोडत म्हणाला, सनमच्या. हे ऐकून मॅडम अचानक इमोशनल होऊन गोंधळली. ती गोंधळलेल्या अवस्थेतच त्याला ओके म्हणाली आणि त्याच्या हातातील पैसे घेऊन तिने पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेवले. ती पुन्हा त्याच्याशी काहीतरी बोलायला सुरुवात करणार तेवढ्यात तिच्या फोनची रिंग वाजली. मॅडमने तो फोन रिसीव्ह केला. तिच्या पप्पांनी तिला घरी बोलवलं होतं, काहीतरी काम असेल कदाचित. ती फोनवर हो पापा लगेच निघते मी असं म्हटली आणि तिने फोन बंद केला. ती पुन्हा सागरशी बोलू लागली. आता सागरबरोबर गप्पा मारण्यासाठी तिच्याकडे खूप वेळ नव्हता, कारण तिला घरी जायचं होतं. म्हणून तिने डायरेक्ट त्याला विचारलं, सागर तू काय डिसिजन घेतलायस? मग तो आश्चर्याने म्हणाला, डिसिजन कसला मॅडम? ती लगेच म्हणाली, आपल्या लग्नाचा. तू ज्या ज्या वेळी भेटशील ना सागर, त्या प्रत्येक वेळी माझा हाच विषय असेल तुझ्याशी. सागरला जो विषय नको होता त्याच विषयाची मॅडमने सुरुवात केली होती. हा विषय लगेच संपवण्यासाठी तो पटकन म्हणाला, आणि मी सनमशी लवकरात लवकर लग्न केलं तर हा विषय इथेच नेहमीचाच संपून जाईल, खरं आहे ना? आता मॅडम पुन्हा त्याला समजवण्याच्या हेतूने म्हणाली, Sagar, only one chance for you. अशी अपॉर्च्युनिटी कोणालाही मिळत नसते. अजून विचार कर, काही दिवसांनी तू या कंपनीचा ओनर असणार आहेस. मॅडम मोठमोठी स्वप्ने दाखवून सागरला पटवण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रेम एक अशी गोष्ट असते ज्याच्यामध्ये एकमेकांसाठी खूप काही सॅक्रिफाईस केलं जातं, त्यात ही कंपनी काय चीज. सागर आणि सनमच्या प्रेमाची तुलना मॅडम आपल्या कंपनीशी करत होती, पण सागर सनमसाठी अशा लाखो कंपन्या सॅक्रिफाईस करू शकत होता. म्हणून तो मॅडमला म्हणाला, मला ही कंपनी सोडावी लागली तरी चालेल, पण मॅडम प्लीज मला सनमशी वेगळं करण्याचा प्रयत्न करू नका. आता सागर रागात कंपनीला सोडण्याचा लगेच निर्णय घेईल म्हणून मॅडम पटकन त्याला म्हणाली, नो नो, असं काही नाही हं. आपल्या प्रेमासाठी तू ही कंपनी सोडावी असं मला अजिबात वाटत नाही. प्लीज असा काही गैरसमजही मनात घेऊ नकोस. ठीक आहे, तू जाऊ शकतोस तुझ्या कामावर. सागर तिला thank you म्हणाला आणि तिथून निघून दरवाजाकडे चालला. आता मॅडम वेगळ्याच विचारात गुंतली. आता सागरला कुठल्या प्रकारे समजवायचं, आता समजवायचं की वेगळं काहीतरी चक्रव्यूह रचायचं, याच विचारात तिचं मन रुळलं आणि ती काहीतरी सखोल विचारात बुडाली. तेवढ्यात दरवाजातून बाहेर पडताना सागरने मॅडमला हाक दिली. मॅडमने झटकन विचारातून बाहेर येऊन समोर दरवाजावरील सागरकडे पाहिलं. सागरने तिच्याकडे पाहत अल्पहास्य केलं. मॅडमने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. मग सागर म्हणाला, मॅडम तुमचे पापा घरी वाट पाहतायत. एवढंच बोलून सागर तिथून निघून गेला. ह्या सगळ्या विचारात मॅडम घरून फोन आला होता हे विसरूनच गेली होती. तरीही अजून तिच्या डोक्यात सागरचाच विचार तरळत होता. तिने टेबलचा ड्रॉवर खोलला आणि त्यात ठेवलेला सनमचा फोटो हातात घेतला. ती त्या फोटोकडे पाहत काहीतरी विचारातच राहिली.
आता सनमचा फोटो बघून मॅडमच्या मनात काय विचार चालू असेल? आता पुढे सागरसाठी एक सरप्राईज आहे. आता ते सरप्राईज काय आहे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.